हारकर जीतने वालों को बाजीगर कहते. हिंदी सिनेमातला हा डायलॉग आज Kolhapur च्या राजकारणाला तंतोतंत लागू पडतोय. Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीत Mahayuti ने बहुमताचा आकडा तर गाठला, पण सतेज पाटलांच्या एका विधानाने या विजयाचा आनंद अचानक सस्पेन्समध्ये बदललाय. पडद्यामागची गोष्ट जाहीर करायची नसते असं म्हणत सतेज पाटलांनी असा काही डाव टाकलाय की आता गुलाल नक्की कोणावर पडणार यावर चर्चा सुरू झाली आहे. काय आहे हे काँग्रेस आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचं नवीन समीकरण? Satej Patil आणि शिंदे गट मिळून भाजपचा गेम बदलणार का आणि चौतीस व पंधराचं हे नवीन इक्वेशन महाडिक गटाला सत्तेबाहेर ठेवणार का? या सर्व प्रश्नांचं सविस्तर उत्तर आणि Kolhapur च्या सत्तेचा हा संपूर्ण पेच आपण या व्हिडिओमधून मांडणार आहोत. नमस्कार, मी समीक्षा देशमुख, तुम्ही पाहताय TOD Marathi. Kolhapur आतली ही महानगरपालिका निवडणूक केवळ स्थानिक नागरी प्रश्नांवर नव्हती, तर ती प्रतिष्ठेची लढाई होती. एका बाजूला सतेज पाटलांच्या नेतृत्वाखालील काँग्रेसचा बालेकिल्ला होता, तर दुसरीकडे हा किल्ला सर करण्यासाठी भाजप, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस हे तिन्ही पक्ष Mahayuti म्हणून पूर्ण ताकदीनिशी उतरले होते. निकाल लागले आणि Mahayuti ला एकत्रितपणे पंचेचाळीस जागा मिळाल्या. बहुमतासाठी एक्केचाळीसचा आकडा हवा होता, जो Mahayuti ने पार केला. सतेज पाटलांची सत्ता गेली आणि Kolhapur आत बदल झाला असं चित्र पहिल्या दिवशी दिसलं. पण राजकारणात दिसतं तसं नसतं आणि म्हणूनच खरा थरार निकालाच्या दुसऱ्या दिवशीपासून सुरू झाला. आता Kolhapur महानगरपालिकेचं गणित नीट समजवून घेऊया. एकूण एक्क्याऐंशी जागा आहेत. काँग्रेसकडे चौतीस, भाजपकडे सव्वीस, शिंदे गटाकडे पंधरा आणि अजित पवार गटाकडे चार जागा आहेत. सतेज पाटलांना सत्ता स्थापन करण्यासाठी फक्त सात नगरसेवकांची गरज आहे. आता Kolhapur आत म्हटलं जातं, काटा काढायचा असेल तर काट्याचाच वापर करावा लागतो. Satej Patil नेमका हाच प्रयोग करतायत का? जर शिंदे गटाने Mahayuti तून बाहेर पडून काँग्रेसला साथ दिली आणि त्यांच्या पंधरा जागा काँग्रेसच्या चौतीस जागांमध्ये मिळाला तर हा आकडा थेट एकोणपन्नास वर जाऊ शकतो. म्हणजेच भाजप आणि अजित पवार गटाला पूर्णपणे वाऱ्यावर सोडून Satej Patil Kolhapur आत पुन्हा एकदा सत्तेची सूत्र हाती घेऊ शकतात. हीच शक्यता सध्या Mahayuti साठी आणि विशेषतः भाजपसाठी मोठा टेन्शन पॉइंट ठरते, कारण याचा सर्वात मोठा फटका कोणाला बसेल तर तो म्हणजे महाडिक गटाला. Kolhapur आत पाटील विरुद्ध महाडिक हा संघर्ष केवळ राजकीय नाही तर तो कौटुंबिक आणि अस्मितेचा आहे. सतेज पाटलांना रोखण्यासाठी भाजपने महाडिक गटावर मोठी मदार ठेवली होती, पण जर शिंदे गटाने साथ सोडली तर महाडिक गटाची Kolhapur आत मोठी राजकीय नाकेबंदी होऊ शकते. याचे परिणाम येणाऱ्या विधानसभा निवडणुकीतही उमटतील आणि भाजपचा Kolhapur चा पाया खिळखिळा होईल अशी भीती भाजप नेत्यांना सतावते. या दरम्यान बॅक चॅनेल टॉक्स म्हणजेच पडद्यामागच्या वाटाघाटींची जोरदार चर्चा Kolhapur च्या गल्लीबोळात सुरू आहे. सतेज पाटलांनी केलेलं विधान केवळ योगायोग नाही, निवडणुकीनंतर Satej Patil आणि शिंदे गटाच्या स्थानिक नेत्यांमध्ये काही गुप्त बैठका झाल्याचे अंदाज राजकीय विश्लेषक वर्तवत आहेत. मात्र या सत्ता संघर्षात Kolhapur चा सामान्य नागरिक काय विचार करतोय? सत्ता कुणाचीही येवो, पण रखडलेली विकास कामं पूर्ण व्हावीत. Kolhapur चा थेट पाईपलाईन योजना असो किंवा रस्ते आणि ड्रेनेजचे प्रश्न असो, हे राजकारणाच्या वादात अडकू नयेत अशी कोल्हापूरकरांची माफक अपेक्षा आहे. सतेज पाटलांच्या पडद्यामागच्या हालचाली जर प्रत्यक्षात आल्या तर Kolhapur आत पुन्हा एकदा प्रशासकीय आणि राजकीय संघर्ष टोकाला जाण्याची दाट शक्यता आहे. थोडक्यात सांगायचं तर Kolhapur चं हे राजकीय रणांगण आता अशा वळणावर आलंय जिथं मैत्री आणि सूड याच्यातली रेषा पूर्णपणे पुसट झाली. Mahayuti चा धर्म पाळला जाणार की सत्तेसाठी नवीन समीकरणं मांडली जाणार, याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. सतेज पाटलांची ही पडद्यामागची गोष्ट जेव्हा उघड होईल तेव्हा Kolhapur च्या सत्तेचं चित्र काय असेल हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. आता प्रश्न तुमच्यासाठी, Satej Patil आणि शिंदे गटाची ही संभाव्य युती Kolhapur च्या हिताची आहे का, की सत्तेसाठी केलेली केवळ तडजोड आहे? तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. राजकारणातील अशा सोप्या, सरळ आणि सखोल विश्लेषणासाठी पाहत रहा TOD Marathi. Video आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.